जय हिंद. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक अठरा अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हिवाळी सत्र परीक्षा दोन हजार पंचवीसच्या निकालाबाबत, त्याचबरोबर काही अंडर एकशे पंचवीसच्या अंतर्गत येणारे जे काही अभ्यासक्रम आहे त्यांच्या परीक्षा वेळापत्रकाबाबत आपण माहिती बघणार आहोत. तसेच शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील उन्हाळी सत्राच्या परीक्षा दोन हजार सव्वीसमधील first year engineering, second year engineering आणि बी ई या अभ्यासक्रमाच्या इनसेम परीक्षेचे टाइमटेबल जाहीर झालेले आहे आणि ज्या अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झालेले आहे तर ते निकाल कुठे पाहता येईल, कोणकोणत्या अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झाले आणि बाकीच्या अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर होण्यासाठी अजून आठ दिवसाची वाट पाहावी लागणार का, याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. सगळ्यात प्रथम आपण निकालाच्या बाबतीत माहिती घेऊया. निकाल बघण्यासाठी तुम्ही unipune dot A C dot in या ऑफिशियल होम पेजला जा. तिथे तुम्ही एक्झाम सेक्शनला क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर इथे रिझल्ट म्हणून टॅब दिसेल स्टुडंट सेक्शनमध्ये, त्यामध्ये क्लिक करा. इथे ऑनलाईन रिझल्ट डिस्प्ले बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या ज्या अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झाले त्याची माहिती या ठिकाणी दिसून येईल. काल सतरा फेब्रुवारी रोजी काही अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झाले, त्यामध्ये second and third year B B A दोन हजार एकोणावीस पॅटर्न, त्याच्यानंतर second and third year bachelor of science hospitality study, त्याच्यानंतर एस वाय आणि T Y B S C animation दोन हजार एकवीस पॅटर्न आणि फर्स्ट इयर आणि second year M S C I M C A आणि M S C computer application दोन हजार वीस पॅटर्नच्या निकाल हे जाहीर करून देण्यात आलेले आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे काही निकाल हे बी एस सीचे किंवा बी बी एचे जाहीर झाले त्यामध्ये फक्त रेग्युलर फ्रेश विद्यार्थी जे आहे त्यांचेच निकाल जाहीर करून देण्यात आलेले आहे. बॅकलॉग विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर झालेले नाहीये. बी कॉम दोन हजार एकोणावीस पॅटर्न त्यांचा देखील निकाल अद्याप जाहीर झालेला नाहीये. एम कॉमचे जे काही विद्यार्थी आहे त्यांचा फर्स्ट इयर ज्या विद्यार्थ्यांचा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बॅचचे विद्यार्थी आहे त्यांचा देखील निकाल अद्याप जाहीर झालेला नाहीये, कारण त्यांना दोन हजार पंचवीसचा पॅटर्न आहे. जसे निकाल जाहीर होतील त्याची माहिती मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल मार्फत तुम्हाला नक्की देण्यात येईल. तर तुम्हाला नक्की कळलं असेल की दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कोणत्या अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झाले. विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठाचं परीक्षा विभागाचं काम थोडंसं संथ गतीनं चालू आहे, त्यामुळं बाकी अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर होण्यास अजून किमान आठ दिवस तरी वाट पाहावी लागणार आहे. आज दिनांक आहे अठरा तारीख. येणाऱ्या पंचवीस फेब्रुवारी किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तरी निकाल सर्व अभ्यासक्रमाचे जाहीर होतील का याबाबत जरा थोडीशी साशंकता आहे. निकाल जाहीर होण्यात काही तांत्रिक अडचणी आहे, ज्यामध्ये थर्टी सेवन्टीचा पॅटर्न का फोर्टी सिक्स्टीचा पॅटर्न आणि त्याबद्दलचं कन्व्हर्जन आणि बाकीचे काही तांत्रिक अडचणी असाव्यात, या कारणास्तव निकाल हे जाहीर होण्यास उशीर होत आहे. ओके, याची एक माहिती आपण बघितली. बाकी जे काही अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर झाले, जे जे जाहीर होतील त्याची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल मार्फत देत असतो. त्याच्यामुळं टेलिग्राम चॅनलचे मेसेज काळजीपूर्वक बघत चला, जेणेकरून तुम्हाला सगळी अद्ययावत माहिती ही तुम्हाला भेटून जाईल. ओके विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण निकालाच्या बाबतीत काय केलेली आहे, माहिती पाहिलेली आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे विद्यापीठाच्याच वेबसाईटवर इथे टाइम टेबल सेक्शन तुम्हाला दिसेल. या टाइम टेबल सेक्शनमध्ये तुम्हाला आपले हिवाळी सत्राच्या जे काही परीक्षा आहे त्यामध्ये जे अभ्यासक्रम एकशे पंचवीस कोर्सेस अंतर्गत येतात त्या अभ्यासक्रमातील जवळजवळ तेरा अभ्यासक्रमाचे निकाल आज अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर करून देण्यात आलेले आहे. त्यामध्ये सायन्समधले जे काही अभ्यासक्रम आहे तर इथे तुम्हाला सर्व अभ्यासक्रमाची जी काही लिस्ट आहे ती तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. ओके, त्यानंतर इंजिनिअरिंगची लिस्ट आहे, मॅनेजमेंट अभ्यासक्रमाची लिस्ट आहे. हे सर्व जे काही अभ्यासक्रम आहे त्यांचे परीक्षा वेळापत्रक जाहीर करून देण्यात आलेले आहे. बाकीचे देखील अभ्यासक्रमाचे परीक्षा वेळापत्रक हे लवकरच जाहीर होतील. ज्यांच्या ज्यांच्या परीक्षेचे परीक्षा फॉर्म भरून झालेले आहे त्यांचे काय केलेले आहे, त्यांनी परीक्षा वेळापत्रक जाहीर करून देण्यात आले. ज्यामध्ये जर का तुम्ही बघितलं यामध्ये चोवीस फेब्रुवारीपासून यांच्या परीक्षा काय होत आहे, स्टार्ट होत आहे. म्हणजे परीक्षा चालू व्हायला फक्त आठ दिवसाचा अवधी बाकी आहे. इथं जर का तुम्ही नीट क्लिक केलं तर बघा इथे काही अभ्यासक्रमाच्या चोवीस दोन सव्वीस पासून पेपर हे चालू होता आहेत. ओके, सो त्यानंतर इथे दुसरे जे काही अभ्यासक्रम आहे म्हणजे B S C animation sorry B S C aviation आहे, B S C I T आहे, B S C home science, B S C data science, B S C cyber security, B S C wine technology, B S C A I आणि machine learning, M S C I T आणि M S C data science आणि एम एस सी सिक्युरिटी या अभ्यासक्रमाचे निकाल काय सॉरी परीक्षा वेळापत्रक जाहीर करून देण्यात आलेले आहे. इंजिनिअरिंगमध्ये मास्टर्स ऑफ आर्किटेक्चर या अभ्यासक्रमाचे वेळापत्रक जाहीर करून देण्यात आलेले आहे. तर मॅनेजमेंट अभ्यासक्रमामध्ये M H M C T या अभ्यासक्रमाचे परीक्षा वेळापत्रक हे जाहीर करून देण्यात आलेले आहे. ओके, लॉ अभ्यासक्रमामध्ये पण तोच अभ्यासक्रम दाखवलेला आहे. सर्व अभ्यासक्रमाच्या परीक्षा या चोवीस दोन दोन हजार सव्वीस पासून स्टार्ट होत आहे. हे एकशे पंचवीसच्या अंतर्गत ज्यांचे कोर्स आहे त्यांचे. ओके, त्यानंतर इथे टाइम टेबल दाखवलेला आहे दोन हजार सव्वीस. बघा टाइम टेबल एप्रिल मे दोन हजार सव्वीस. तर हे एप्रिल मे मध्ये इन सेम एक्झाम जे काय आहे ते इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या second year engineering, first year engineering, नंतर बीई इंजिनिअरिंग. ओके, या अभ्यासक्रमाचे जे काही परीक्षा आहे या तुम्हाला माहित आहे की नऊ मार्च दोन हजार सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने सुरुवात होत आहे इन सेम एक्झाम इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या. ओके, बीईच्या पण नऊ तीन पासून चालू होत आहे. ओके, त्याच्यानंतर इथे आपण फर्स्ट इयर इंजिनिअरिंग दोन हजार एकोणावीस पॅटर्नच्या आहे, चोवीस पॅटर्नच्या अद्याप अजून टाइम टेबल वगैरे काही आलेलं नाही. ओके, बघा इथे नऊ तीन दोन हजार सव्वीस पासून पण सेकंड सेमिस्टरच्या परीक्षा या चालू आहे. आणि इथे एस सी इंजिनिअरिंगचा आजच टाइम टेबल आलं, त्यांच्या पण परीक्षा या नऊ मार्च दोन हजार सव्वीस पासून स्टार्ट होत आहे. तर अधिक माहितीसाठी इंजिनिअरिंगचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला संपर्क साधायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कोणते निकाल जाहीर झाले, कोणते निकाल जाहीर झालेले नाहीये आणि जे विद्यार्थी बॅकलॉग आहे त्या विद्यार्थ्यांचे निकाल दिसत नाहीये, काही तांत्रिक अडचणी आहेत त्या सॉल्व्ह झाल्यानंतर तुमच्यापर्यंत त्या इन्फॉर्म केल्या जातील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे एक्झामचे जे काही टाइम टेबल पब्लिश झाले त्याच्यामध्ये एकशे पंचवीसच्या कोर्स अंतर्गतले टाइम टेबल आणि इंजिनिअरिंगच्या इनसेम एक्झामचे टाइम टेबल बाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.